हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सर्व मस्त असाल. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपणास हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील शक्तिशाली उपाय जे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी, कृपा, शांती आणि सुख समृद्धी आणतात. मार्गशीर्ष महिना म्हणजे काय? हिंदू पंचांगातील मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि महालक्ष्मीची विशेष कृपा होते. उपवास, जप, दान आणि पूजा यामुळे पुण्य अनेक पटीने वाढते. प्रत्येक गुरुवारी घरात लक्ष्मी मातेची पूजा करा. लाल फूल, अक्षता, तुपाचा दिवा आणि श्रीसुक्तम पठण विशेष फलदायी आहे. तुळशीच्या मालेसह ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जपा. कृष्णाला पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करा. पिवळे कपडे आणि पिवळे अन्न ग्रहण करा. उपवास केल्याने गुरुग्रहाची कृपा वाढते आणि आर्थिक स्थिती सुधारते. रोज सकाळी तुळशीला पाणी घाला आणि दीप लावा. घरातील नकारात्मक नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. पिवळे पदार्थ जसे हळद, चणे, फळ किंवा पवित्र वस्त्र दान करा. पिवळे वस्त्र दान करा. द्या दानामुळे अडचण कमी होते आणि भाग्य उघडते. लक्ष्मी प्रसन्नता, घरातील कलह कमी आणि मानसिक शांतता, आर्थिक प्रगती, मनोकामना पूर्ती. मित्रांनो आणि ताईंनो, हा उपाय श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास तुमच्या जीवनात अनेक नका नक्कीच सकारात्मक बदल दिसतील. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्याचा गडवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचे दूध टाकायचे आहे, हळद टाकायची, मातीची मातीच्या पंतीमध्ये दोन दोन दुहेरी वात टाकायची आहे. त्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. हळदीचे हळदीने पिवळे करायचे आहे व दिगंबर हळदीने पिवळे करायचे आहे व सकाळी लवकर उठायचे आहे, आपल्या देवघरातील पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्याचा गडवा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचे दूध टाकायचे आहे. हळद मातीची पंती हळद टाकून हळद घ्यायची, मातीची पंती घ्यायची, दुहेरी वात घालायची आहे. त्यामध्ये एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहे, ते हळदीने पिवळे करायचे आहे. मग आणि थोडासा चणा डाळ आणि गूळ पण घ्यायचा आहे आणि म्हणायचं आहे दिगंबर आहे, दिगंबर आहे, श्रीपदवल्लभ दिगंबर. जेव्हा आपण ते तांदूळ अखंड तांदूळ त्या तेलामध्ये दिव्यामध्ये टाकू तेव्हा आपल्याला दिगंबर आहे, दिगंबर आहे किंवा श्री गुरुदेव श्री गुरुदेव असा मंत्र जाप करून करायचा आहे. पिवळ्या रंगाचे मिठाई ओली करायच्या. पिवळ्या रंगाची मिठाई जर असली तर खूपच चांगलं. ओली माती तुम्हाला काय करायचं आहे ते सगळं घेऊन झाडाखाली जायचं आहे. आधी सगळ्यात आधी तिथे त्याच्याखाली दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ते त्याच्यानंतर ते जो गडवा आहे गडव्यामध्ये तुम्हाला ज्या अक्षदा टाकायच्या आहे आणि त्या अक्षदा टाकून त्या औदुंबराच्या खाली पूजा करायची आहे. ती त्या त्याच्या खाली पाणी पाणी हे करायचं आहे. ती माती जी असते ना ती माती घरी घेऊन यायची आहे. त्या मातीची पूजा तुम्हाला रोज करायची आहे. आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला त्या मातीची पूजा रोज करायची आहे. तिला फूल वगैरे पिवळं फुल वाहून आणि धूप अगरबत्ती दाखवून त्याची पूजा करायची आहे. अशा प्रकारे पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होईल. तुम दत्तकृप दत्तगुरूची कृपा तुमच्यावर होईल. तुम घरातील मुलांची पतीची खूप खूप प्रगती होईल. असा हा म्हणजे खूप मार्गशीर्ष महिन्यातला कारगर हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं ताईंनो, तुम्हाला सकाळी लवकर उठून देवघराची पूजा करायची आहे. जे शुद्ध प पाणी असतं त्याने भरलेला तांब्याचा गडवा आणि शुद्ध गायत्रीचं दूध त्याच्यावर टाकायचं आहे. हळद मातीची पंती घ्यायची आहे, ती पण दुहेरी वात करून त्याचे अखंड एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यानं हळदीने पिवळे करायचे आहे. अशा प्रकारे हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती लाभेल. तसंच सुख शांती लाभेल, तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतात माझे व्हिडिओ. तर असा हा मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन मी व्हिडिओ घेऊन येत जाईल. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तर नक्की सांगा. आणि हे बघा, या हा उपाय तुम्ही नक्की आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला रोज करायचा आहे. रोज त्या मातीची पूजा तुम्हाला करायची घरामध्ये. आणि काही नाही, छोटासा उपाय, एकदम सोपा आणि सरळ उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. उपाय म्हणजे काय असतं बघा, आपण खूप कष्ट करतो, आपल्या कष्टाला फळ मिळत नाही, तेव्हा कष्टासोबत आध्यात्मिक जोड जर असली ना तर खूपच चांगलं होतं. म्हणून आध्यात्मिक जोड जर तुम्हाला हवी असेल तरी तुम्ही कष्टही करा आणि अध्यात्माची साथ घ्या. आणि असे उपाय म्हणजे शेव उपाय आपण उपाय म्हणतो पण त्याला सेवाही म्हणतात. सेवा आपण करत राहत जा, जेणेकरून तुमच्या याच्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.